तर अळंबीचा सीझन चालू आहे, पण काय आपण सकाळी उठून अळंबी बघायला जात नाही. पण भावेशने अळंबी बघितली, ती काढायला चाललोय. आता बघूया किती बघितलीत ती. वावक नाही ना होणार. तर इथे झोत आहे, आपण काय करायचं माहिती आहे, जिथे झोत असतो ना तिथे नाही जायचं, वरून जायचं, वरून असं क्रॉस व्हायचं. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपण ठेवून गेलो, लोकांनी काढला नाही सकाळी ना, तर 2 दिवस झोप येणार नाही. हा बघा खजिना आपला. तर चला खजिना आपला पिशवीत भरा. तर क्लीन एकदम धुतले आणि धुतल्यावर बाई बघा कसे पांढरे होतात एकदम. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना वाजले साधारण 11 साडेअकरा झाले सकाळचे आणि आपण ना जंगल सफारीला चाललोय. तर अळंबीचा सीझन चालू आहे, पण काय आपण सकाळी उठून अळंबी बघायला जात नाही. पण भावेशने अळंबी बघितली, ती काढायला चाललोय. आता बघूया किती बघितलीत ती. आपल्याकडे अळंबी भरपूर सापडतात, पण कसं माहिती आहे, सड्यावरती लोक पण फिरतात भरपूर सकाळीच उठून. आणि यावर्षी फिरायला पण भेटलं नाही, पाऊस जातच नाही, दररोज पाऊस दररोज पाऊस सकाळी उठल्यावरती. तर भावेश गुराशी वरती गेला होता गुरं घेऊन, तर बघितलीत. तर जाऊन बघूया किती भेटतात अळंबी आपल्याला. पाऊस आहे आज बराचसा. भावेश आणि रोशन पुढे चालतायत. ही पण आमची मंडळी आली आहे. छत्री काय झाली अशी, तार तुटली छत्रीची. ही मंडळी पाठी लागून लागून येणारी मंडळी आमची. <laughs> तर कविताला सुट्टी होती, तर बोलते मी पण येते आता फिरायला, पण लांब जायचंय, बरंच लांब जायचंय. छत्री घेऊन ना चालायला कंटाळा येतो जंगलातून, इकडे तिकडे छत्री लागत बसते. रेनकोट बरोबर त्यापेक्षा मित्रांनो, पण कसं माहिती आहे, रेनकोट फाटून पण घरी येत करंदीचे काटे लागून. हे दोघं एकाच छत्रीतून चालतायत, बाळग्या पण आलाय सोबत. हे बघा पाणी किती आहे. वरून ना व्हाळ्या डिवाइड होतात आता, म्हणजे मेन व्हाळ वरून जातो, त्याच्यामुळे पाणी तिकडे कमी असेल वरती. पावसात असं भारी वाटतं फिरायला जंगलातून, मस्तपैकी एकदम खतरनाक. फक्त पाऊस कंटिन्यू वरती पडत नाही राहिला पाहिजे. तर इकडे ना झाडं तुम्हाला मोठी मोठी आतमध्ये दिसतील. तर ही देवराई आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गावात असे कुठल्या ना कुठल्या राखीव राई असतात, देवराई म्हणून देवाच्या नावाने राखीव ठेवलेल्या. पलीकडे पण आहे. हा बघा फांदा केवढा पेचला जांभळीनीचा, जांभळ होती. ए मरणाचा पाणी आगी.
पाणी खूप आहे, वावक नाही ना होणार. तर इथे झोत आहे, आपण काय करायचं माहिती आहे, जिथे झोत असतो ना तिथे नाही जायचं, वरून जायचं, वरून असं क्रॉस व्हायचं. आणि मॅडम पण आल्यात आमच्या, वरून चल. आणि पाय उभे लावायचे, व्हावायला होईल एवढं नाही आहे. आणि ह्याच्यात व्हावून खंय व्हावं होणारा. हे आलो भराड्यात, अजून सोनतळीन वगैरे रुजली नाही. गणपतीच्या टाईमला हे सगळं पिवळं पिवळं होतं, एकदम खतरनाक कलर येतो. आता ग्रीनरी आहे, नंतर पिवळा दिसत सगळा. बाळग्या कसलो वास काढतस, काय पकडलं? अरे बाबा घोरपड पकडला रोशन, दाखव.
पाण्यातून कुत्रीन पाय दिला मी त्यावर.
रोशनने पकडली आहे घोरपड, खूप मोठी, जबरदस्त. कुठे होती?
हे काय इथं
हा खूप छोटं पिल्लू आहे हे बघा, असंच होतं इथे गवतावर, रोशनने पकडलं. तर बरेच गैरसमज असतात घोरपडीबाबत, घोरपड शेपटी मारते किंवा घोरपडीची शेपटी विषारी असते वगैरे, असं काय नसतं. हे बघा ही शेपटी बघा,
डोळं लागून हा रे.
ती बघ गेली, पळालो जीव. वाटच राहिले नाही ना भावेश आता पहिल्यासारखे.
म्हणून तरी
होय भावेश गोरवा आणता म्हणून तरी हत वाटा राहिले साधारण. ही पांढरी पानं दिसतात, सारवड आहे, सारवड फुलायला पण लागली आहे. तर इकडेच खजिना आहे मित्रांनो, बघूया आता किती खजिनो रुजलो आहे तो.
ते आले.
मध्ये मध्ये आहेत, बारीक आहेत, मध्ये मध्ये आल्यात वरती. उद्या ना खूप आले असते अजून वाटतं. भावेशने पातेऱ्या टाकून ठेवलाय काल, छोट्या कळ्यात हे बघा मस्त, एक आहे ते एक आहे. हे बघा, हे बघा,
नाही उद्या रुजलो असतो पण तसं ठेवणार नाही, उद्या आणखीन रुजलो असतो. चल 4 होते, आज 10 एक झाले.
हे बघा तीन, हे बघा बऱ्याच आहेत, भरपूर आहेत. काल कमी होत्या, फक्त 4 कळ्या होत्या काल, भावेश बोलतो, आज बऱ्याच आल्यात वरती. तर कसं माहिती आहे, आता जर आपण उद्यापर्यंत ह्या ठेवल्या ना तर कोणतरी काढून जाईल, नाहीतर उद्या ना अजून रुजतील.
उद्या आणखीन रुजलो.
तर ह्या जाग्यावरती आपण ना गेल्या वर्षी नाही ना काढल्या, गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी रुजले होते, आम्ही कुठेतरी गायब झालेलो.
गेल्या वर्षी नाही रुजलेले, काहीतरी गेलेले आपण.
तर 2 वर्ष अगोदर काढले आपण. भरपूर आहेत तरी, बऱ्याच आहेत. तर मित्रांनो प्लॅनिंग चेंज आहे, छोट्या काळ्यात उद्या ना खूप येतील अजून याच्यापेक्षा. गेल्या वर्षी पण, गेल्या वर्षी नाही, आदल्या वर्षी पण आपण असंच केलेलं, पातेरा टाकला त्याच्यावरती आणि गेलेलो घरी आणि दुसऱ्या दिवशी आलेलो. आता आपण तेच करूया, वरती पानं टाकूया आणि उद्या सकाळी येऊया 6 वाजता डायरेक्ट. भावेश राहतील ना?
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपण ठेवून गेलो, लोकांनी काढला नाही सकाळी ना, तर 2 दिवस झोप येणार नाही. हा भावेश,
2 दिवस बोलतो, वर्षभर मला झोप येणार नाही. रोवना यांना बघूक नाही.
रवना बघूक तर भेटलेत, आता काढूक भेटतात काय नाही माहीत नाही. नाहीतर रोशन किती राखून ठेवूया काय, डबो आणतोय मी दुपारी, रातच राखनो 6 वाजेपर्यंत फक्त, नंतर कोण येत नाही या. तर भावेशान पातेऱ्या टाकूक सुरुवात केला ना, दडवून ठेवूया मित्रांनो, दडवून ठेवूया,
फेकून दे. होत नाही अशी, उद्या येते ते येते.
दडवून ठेवूया, उद्या बघू सकाळी येऊन कसो रिझल्ट आतो.
नशिबात असले तर भेटतील.
चला तर खजिन्यावरती टाकूया पातेरा, असा दडवून ठेवूया खजिनो आपलो. लोकांकडे काय कळता का म्हणे खजिनो आता आहे ना तो काय. भावेश दिसोक नको कायच.
हे खैक येत ना रे ते खै पक्षी सगळे ढा.
तर मित्रांनो कळ्या बघितलात, छोट्या होत्या आणि अजून पण नाही यायच्या बाकी होत्या. काल 5च होत्या, आज भरपूर आलेल्या. तर ठेवून दिल्यात पातेरा टाकून साधारण सेफ्टी. आणि उद्या सकाळी जेवूया एकदम सकाळीच, फक्त राहायला पाहिजे, संध्याकाळी कोण काढायला नको, नाहीतर मग उद्या नादखुळा अळंबी भेटणार आपल्याला सकाळीच. ही बघा जंगल सफारी चालू झाली परत एकदा. इथे 2 जागा आहेत त्या बघूया रुजले काय रोवून याच्यावर, आणि घरी जाऊया मग. चला आता घरी जाऊया परत, आलो तसेच. कविताला रोवणं काढायची होती ती राहिली. कविता बोलत होती थोड्या काढूया थोड्या काढूया, कळ्या पण ठेवून दिल्यात. चला राहिल्या तर राहिल्या, उद्या सकाळी भेटू, सकाळीच लवकर येऊ 6 वाजता. तर मित्रांनो 6:45 झालेत आणि आपण निघालोय आता अळंबी काढायला. पाऊस तर मरणाचाच होता, आता थोडासा कमी झालाय. नाही जास्त पाणी नाही एवढं, पण कालच्या एवढंच आहे. तर तिकडे ना गडूळ पाणी होतं बघितलं तर, व्हाळीचं गडूळ असतं त्या, तर व्हाळाला पूर्ण क्लिअर पाणी आहे, एवढं नाही. एकदम सकाळीच भारी वाटतंय हा. पाऊस पण पडायला लागला परत. हे बघा कसलं खतरनाक वाटतंय. ए भावेश खजिनो आहे काय बघ आधी.
साधारण वर याक दिसता फक्त, बाकी काय सगळे लपून दिसता समजत नाही.
खजिनो नवीन आलो की जुनो होता सगळो?
खजिनो खाल्ला की काय मध्ये मध्ये
खजिनो मध्ये मध्ये खाल्ला की काय ना, एक दोन खाल्ला ना कोणी.
ते खाल्ला ना
होय
वरला
तर कळ्या आहेत तेवढ्याच आहेत वाटतं, पण पातेऱ्या दडवून ठेवलेल्या आहेत. बघूया आता आज काय काढायचेच आहेत. वरती बघ आले काय
याकच फक्त हिला ठेवला
याका दिला मग ताई योग ठेवलेलो होतो आपण.
आणि काय धुवती
हा बघा खजिना आपला. ते भोंबूल ना खातात, हा भोंबूल असतात ना ते खातात, किंवा सरडे पण खातात. तर आज काही काढायचे आहेत. आणि आज हे बघा साईज जरा मोठी झाली आज.
जरा वर आली हाताला. हे पहिलं तुमचे वावी मुंगळी होते वावणे त्यांना कसा खाल्ला नाही.
मुंगळ्या खातात रे.
त्या दिवशी
ह्या बघा एक नंबर अशा कळ्या आहेत मस्तपैकी. तर ह्या बघा बऱ्याच कळ्या आहेत, वरती जास्त नाहीत त्या साईडने. तर काय करायचं माहिती आहे, कोयतीने असं खणायचं दोन्ही साईडने आणि नंतर मग काढायची. ओढून कधीच काढायची नाही. मी ओढून काढलात ना तुम्ही तर एवढासा भाग येणार फक्त 2-3 इंचाचा, आणि बाकी सगळा आतमध्ये असतो जमिनीत. आता ही बघा साधारण 1 इंच फक्त बाहेर आहे, 1 इंच, आणि बाकी सगळा पार्ट खाली असेल जवळजवळ 4-5 इंच. खैना सुरुवात करतस?
खालती काढत नाही.
ह्या उडव, हा उडव, हा सुरुवात कर जरा.
चला.
भावेश यावर्षी कोरोना काढलास की?
नाही पहिलीच माझी हीच असतात पहिली.
चल पहिलीच सुरुवात कर. होय, आम्ही का मित्रांनो शोधायला जात नाही जास्त रोवणं वगैरे. चला तर सुरुवात करू. हे बघा असं खोदायचं साईडला, खणायचं थोडंसं. तर अळंबी ना जुन्या भोंबांवरती येतात. बघूया आता ह्यो पूर्ण कधी किती काढता आणि तोडता किती ते.
अरे वाकडे असतात ना रे कधी कधी.
काही पण असतात गेलेले. तर जुन्या भोंबांवरून असतात अळंबी. काढला ना पूर्ण, दाखव. हे बघा केवढं लांब निघालं. शाबास, असेच काढ, पूर्ण काढ, पूर्ण पूर्ण काढ.
तुटला असं.
होय जरासं तुटला, जरासा राहू दे रे.
होय आज कोयते तू मारत तिथं बसलो तर
4 कळ्या भेटल्या.
खाल्ला
खणलेले बोंबलानी काढ तू, घाबरू नको.
आपण घाबरतो हे खाल्लेले. <laughs>
पूर्णच खालपर्यंत खाल्ला की काय?
नाही वरचाच खाल्ला. बाकी पण आलो
असं खणायचं दोन्ही साईडने आणि ओढायचं.
वाटणार जमीन स्वतः वाटता आले नाही जास्त वर.
जमीन पण ना ताट असते, ही माती असते ना भोंबाची, ती पूर्ण ताट असते, कारण त्याच्यामध्ये दगड वगैरे नसतात, एकदम चिकट माती असते लालवाली. काय म्हणता येत नाही आला मग हा काय एवढं देठ खाली राहिलेलो वरणा खाल्ला ना तरी. मच्छर पण चावता वाटता रे.
काळोखात होणार रे.
तर अजून ना एकदम असं क्लिअर उजाडलं नाही, खतरनाक असं.
पण मित्रांनो खजिना ढापून ठेवलेलो ना, पण ठेवला नाही होतो लोकांनी, नशीब. तर बऱ्याच अफवा असतात, हे अळंबी वगैरे खातात ना, ते साप वगैरे खातात असं म्हणतात. तर असं काय नाही, प्राणी खातात, सरडा वगैरे खातो किंवा भोंबूल खातात. भोंबूल जास्त असतात, भोंबूल लगेच पडतात.
नाही जास्त राम गेलाच ना खाली वाघात.
छोटा होता आता.
हा पण मस्त गेला. मी तो आतमध्ये हा बघ mushroom तयार होता बघ.
हम्म, झापून ठेवता. शाबास. अशी अळंबी खाणायची. आणि जर फुलं असतील ना तर ती येतात अशीच उपटूनच येतात, कारण पूर्ण जमिनीतून वर आलेलीच असतात बहुतेक. तर कळ्या ना पूर्ण आतमध्ये असतात जमिनीच्या. मस्तच येतात रे पटापट. काय काय एकच नंबर. ह्या बघा पूर्णच्या पूर्ण कळ्या येतात मस्तपैकी, एक नंबर अशा. हा बघा पार्ट केवढा जमिनीत असतो, एवढा फक्त बाहेर होता, बाकी एवढा सगळा जमिनीत होता. तर थोडासा बराच वेळ लागेल अजून, बाकी सगळ्या कळ्या काढायच्या आहेत. ह्या बघा एवढ्या खूप पांढऱ्या दिसतात, ती रोवणच आहे सगळी. पैसा काही पण जाता कसला या पटापट येतं ते काय काय.
पण थोडे ढिले होऊक लागतात.
अरे तिथं आतमध्ये येत होता
मच्छर चावता.
काय.
मच्छर चावता वाटता.
होय मच्छर चावता. ही बघा एवढी अळंबी काढली आहे, अजून बाकी आहे थोडीशी.
वडून.
तर हा पोर्शन अजिबात आलाच नाही, मध्ये मध्ये कुठेतरी आले. ह्या दोन कळ्या इकडे आहेत, तिथे एक ती व्हाईट दिसते, ती एक कळी आहे, इथे 3-4 आहेत, नाहीतर पूर्ण येतात इकडून, पण कमी आल्या यावर्षी. आणि गेल्या वर्षी काढायलाच भेटल्या नाही, गेल्या वर्षी आलेल्या तर आम्ही कुठेतरी गायब झालेलो, त्याच्यामुळे काढायला भेटल्या नाही गेल्या वर्षी. ही बघा, ही जनावरांना आता लय दिसतात फणसावर, तर लयच फणसाच्या झाडावर. हे काळे कसरुंड अस्वल आहे, अस्वल अक्षरशः. वरना केस पांढरं पांढरं झालं रे याचं.
पांढरेच असतात वरती अर्थ.
लागला ना खूप खाज उठत बसते, बेकार असतात कसव केस असतात ना ह्याचे सुरवंटाचे, तर बऱ्याच टाईपचे येतात. चल साधारण खजिनो जमलो आहे. ही बघा एवढी अळंबी काढलीत. इकडे आलोय व्हाळात, जरा धुवूया माती वगैरे सगळी त्याची. आणि पाऊस धरलाय बघा खतरनाक असा, तर येईल वाटतं मरणाचा पाऊस येईल. इलो इलो इलो, मी छत्री धरतोय तुका, टेन्शन घेऊ नको. चला तर लगेच मी पण धुवायला लागतो पटापट, मग पटापट घरी जाता येईल. तर चला खजिना आपला पिशवीत भरा. तर क्लीन एकदम धुतले आणि धुतल्यावर बाई बघा कसे पांढरे होतात, एकदम पांढरे असतात, माती लागून लागून लाल होतात अळंबी. तर याची फुलं होतात, आता उद्या फुलली असती सगळी, उद्या परवा फुलं झाली असती सगळी. तर मला वाटलं नव्हतं यावर्षी अळंबी काढायला भेटतील, पण फायनली भेटली. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.